नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, सर्व जिल्ह्यांची पीक विमा यादी जाहीर आले झालेली आहे आणि अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे. सरसकट पीक विमा हा शेतकऱ्यांना जाहीर करण्यात आलेला आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ स्किप न करता बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशीच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन येणार. तर आपल्याला कळण्यात आलेलं आहे की आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा वाटप हा सुरू झालेला आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अनेक दिवसापासून प्रतीक्षित असलेले पीक विमाबद्दल महा शासन महत्त्वाचे पाऊल उचललेले आहे. आता पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या मिळणार आहे. तेहतीस टक्के अनु नुकसान भरपाई झालेल्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रणी पीक विमा देण्यात आला आहे. त्याबरोबर ते उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप राज्य सरकारकडून सुरू करणार आहे. याबाबत सध्या राज्य राज्य सरकारकडून सूचनाद्वारे झालेले आहेत आणि पीक विमा कंपन्यांकडे पीक विमा रक्कम हा करण्यास जमा करण्यास सुरुवात सुरू केलेली आहे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये विलंबित असलेले पीक विमा रक्कम आता वितरित करण्यात येणार आहे. अनेक दिवसापासून पीक विमा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे. राज्यातील पुढील दुष्काळ परिस्थिती पाहता आणि झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईपोटी उर्वरित पीक विमा रक्कम देश शेतकऱ्यांना देण्यात येणार असून सुरुवात असून त्याबद्दल विविध जिल्ह्यांमध्ये झालेल्या सुर सर्वेनुसार आणि अहवालानुसार महाराष्ट्रातील चाळीस महसूल मंडळामध्ये ना म्हणजेच नाशिक, अहमदनगर, पुणे सॉरी धुळे, बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, नांदेड तसेच इतर काही जिल्ह्यांमध्ये या पीक विमा वितरणाची सुरुवात होणार आहे. ते अठरा जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरण सुरुवात होणार आहे. या राज्यातील या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी तसेच अवकाळी मोठे अवकाळीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले हो होते. त्याचबरोबर ते सध्या दुष्काळाची परिस्थिती ही जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. अशामध्येच राज्य सरकारने या अठरा जिल्ह्यांमध्ये पीक विमा रक्कम वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही रक पीक विमा रक्कम देण्यात येईल. रब्बी रब्बी पीक विमा रक्कम लागू होणार आहे आणि यामध्ये शासनाने प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळ्या रक्कम इन्शुरन्स कंपनीकडे सुरू करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील खरीप हंगा रब्बी हंगामामध्ये पीक विमा रक्कम वितरण वितरणास सुरुवात झालेली आहे आणि जिल्ह्यांमध्ये सध्या पीक विमा वितरण सुरू आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरण सुरू आहे. याबद्दल काही शंका असल्यास जवळच्या कृषी अधिकारी व त्याचबरोबर ते संबंधित गाव विभागामध्ये माहिती घ्यायची आहे. काही जिल्ह्यातील पीक विमा उतरण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यासाठी सरकारने अधिकृत जी आर सुद्धा काढलेले आहेत. होप तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.